सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये गोदाकाठी वडिलांच्या डोळ्यादेखतच युवकाचा खून करण्यात आलेला आहे. बुधवारच्या आठवडे बाजारात वडिलांसोबत आलेल्या एका 19 वर्षीय परप्रांतीय युवक नंदलाल उर्फ सूरज जगतकुमार दास या युवकाला धक्का लागल्याच्या कारणावरून वाद घालत कुरापत काढून म्हसोबा महाराज पटांगणावर 6 ते 7 जणांना चाकून भोसकून ठार मारल्याची घटना काल सायंकाळी घडली आहे. या घटनेनं panchvati परिसरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. panchvati भागातील सीता गुफा येथे राहणारा नंदलाल हा त्याचे वडील जगतकुमार दास यांच्यासोबत बाजार करण्यासाठी आलेला होता. यावेळी गर्दीत धक्का लागला. यावरून टोळक्यानं कुरापत काढून त्याच्याजवळ असलेला चाकू नंदलाल याच्या पोटात भोसकला. खोलपर्यंत वर्मी घाव लागल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. यावेळी त्याच्या वडिलांनी आरडाओरड करत नागरिकांना मदतीसाठी बोलावून घेतलं. यावेळी तातडीनं त्यास शासकीय जिल्हा रुग्णालयात नागरिकांच्या मदतीनं दाखल केलं असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नंदलाल यास तपासून मृत घोषित केलं. panchvati पोलीस ठाण्यात वडिलांच्या फिर्यादीवरून संशयितांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जगत रामविलास दास हे सीतागुंफाजवळ येथे राहत होते. त्यांचा मुलगा आणि ते 7:45च्या सुमारास गाडगे महाराज पुलाखाली भाजी आणण्यासाठी गेले होते. तेथे एकमेकाचा धक्का लागला तिथं शेजारी. त्या 3-4 मुलांचा आणि यांचा वाद झाला आणि त्या वादामध्ये त्यांच्या मुलाला एकाने चाकू मारला. त्याच्यावरून त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते घेऊन गेले होते आणि मुलगा नंदलाल उर्फ सूरज दास हा मयत घोषित केलेला आहे डॉक्टरांनी. त्याच्यावरून आम्ही आता फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम करत आहोत. नाही, अजून आरोपींचा शोध चालू आहे.
सर, आज आठवडा बाजार होता, त्याची भाजी खरेदीला गेले होते.
हो, बरोबर आहे.
दरम्यान गोदाकाठावर सायंकाळी बाजारात गर्दी वाढलेली असताना अचानकपणे युवकाच्या खुनाची घटना घडल्यानं एकच धावपळ उडाली. महिला आणि पुरुषांनी किंचाळ्या मारत त्या ठिकाणून पळ काढला. यावेळी विक्रेत्यांमध्ये देखील घबराट पसरली. काही विक्रेत्यांनी ताबडतोब घाईघाईनं दुकानांची आवराआवर करण्यास सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच panchvati पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत आरोपी हे फरार झालेले होते. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.